पंढरपूर शहरातील टाकळी रोड येथे स्थित सलून चालकाची तक्रार प्राप्त झाली होती या तक्रारीमध्ये त्याच्या ओळखीचे खासगी सावकार ज्यांची नावे आहेत योगेश रमेश शिंदे अजित रामचंद्र हजारे अमोल बाबासाहेब गांजाळे व सोनिया पवार अशा या व्यक्तींनी या इस्माला व्याजाने रक्कम घेत दिली होती या फिर्यादीने त्यांना ही व्याजाची रक्कम व त्याचबरोबर त्याचे व्याज परत करून देखील या बेकायदा सावकारांनी पैशासाठी त्यांना तगादा लावला व त्याचबरोबर फिर्यादीची मोटरसायकल व त्याचबरोबर मोबाईल हेडसेट ही बळजबरीने हिसकावून घेतले अशी माहिती मिळताच आम्ही स्वतः व त्याचबरोबर पंढरपूर शहर पोलीस ठाणे चे पथक नेमून व त्याचबरोबर दुय्यक दुय्यम निबंधक कार्यालयाकडील अधिकारी यांच्या समवेत आम्ही या सावकारांच्या घरी आम्ही छापा टाकला व शोध घेतला त्याचबरोबर आम्ही पंचनामा केला आणि काही कागदपत्रेही हस्तगत केली या कागदपत्रांमध्ये आम्हाला काही ब्लँक चेक्स त्याचबरोबर काही करारनामे त्याचबरोबर काही खरेदी खतेही आढळली या सगळ्या कारवाई नंतर आम्ही पंढरपूर शहर पोलीस ठाणे पोलीस स्टेशन मध्ये बेकायदा सावकारकी अधिनियम या अंतर्गत कलम लावून या चौघांनाही तिघांना आम्ही अटक केलेली आहे त्याचबरोबर एफ आय आरही दाखल केली आहे या अशा प्रकारे कोणतीही बेकायदा सावकारकी आपल्या पंढरपूर शहरामध्ये होऊ नये यासाठी मी आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशी कुठलीही बातमी व माहिती आपल्याला मिळताच आपण त्वरित आम्हाला संपर्क साधावा त्याचबरोबर हे कोणी जे खासगी सावकारी करत आहेत त्यांनाही मी चेतावणी व आवाहन करतो की आपण कुठल्याही अशा कृत्यामध्ये पडू नये तुमची हायक कधी केली जाणार नाही त्याचबरोबर कठोरातले कठोर कलम लावून आपल्यावरती कारवाई केली जाईल त्यामुळे आपण दक्षता घेऊन अशा कुठल्याही व्यवहारामध्ये पडू नये ही विनंती धन्यवाद